श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, लवकरच गुढीपाडवा हा सण आपल्याकडे साजरा करण्यात येणार आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या गोष्टींची खरेदी करणं शुभ मानलं जातं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे तर ती प्रेस करून ऑल हे ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपलं मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होत असतं. तर यंदा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टींची खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस एवढा महत्त्वाचा आहे की या दिवशी आपण आपल्या घरात काही ना काही वस्तू आणल्या पाहिजेत, कारण शुभ मुहूर्तावर कोणतीही वस्तू घेतली तर ती विकायची किंवा मोडायची वेळ आपल्यावर कधीही येत नाही. म्हणून शुभ मुहूर्तावर कोणत्याही वस्तूंची खरेदी करणं शुभ समजलं जातं. जर तुम्हाला गुढीपाडव्याला खरंच एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर ज्या वस्तू मी यापुढे तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी तुम्ही एखादी तरी वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की या दिवशी सोन्याची खरेदी करतात, पण सध्या सोन्याचे भाव एवढे वाढले आहेत की सर्वांनाच सोने खरेदी करणे शक्य होत नाही. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोनं नक्कीच खरेदी करा. कमीत कमी तुम्ही या दिवशी एखादा ग्राम किंवा अर्धा ग्राम सोनंसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता, कारण शुभ मुहूर्तावर घेतलेलं सोनं किंवा कोणतीही वस्तू असू दे त्यांच्यामध्ये नेहमी वाढ होत जाते. ती विकायची किंवा मोडायची वेळ आपल्यावर कधीच येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर कमीत कमी अर्धा ग्रॅम सोनं तुम्ही नक्कीच या दिवशी खरेदी करू शकता. किंवा मग तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही या दिवशी चांदीची सुद्धा खरेदी करू शकता. त्यामध्ये तुम्हाला कोणतीही देवासाठी वस्तू घ्यायची असेल तर ती खरेदी करू शकता किंवा मग चांदीची अंगठी सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. आणि तेही शक्य नसेल तर मग तुम्ही चांदीचा शिक्का तुम्हाला कोणत्याही सोनाराच्या दुकानामध्ये मिळून जाईल, तो अगदी स्वस्त मिळतो, अगदी तुम्ही छोटा जरी आणला तरी चालेल. किंवा महालक्ष्मीचा शिक्का, गणपतीची छोटीशी मूर्ती अशा छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. हा शिक्का घेतल्यानंतर किंवा तुम्ही मूर्ती घेतली असेल तर तुम्ही त्याची दररोज देवघरामध्ये पूजा करू शकता. आणि जरी तुम्हाला यापैकी सोनं चांदी खरेदी करणं शक्य झालं नाही तर यातील म्हणजेच मी पुढे ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर त्यातील एखादी तरी लक्ष्मीकारक वस्तू तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करा.
तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची लक्ष्मीकारक वस्तू तुम्ही खरेदी करू शकता तर ते म्हणजे श्रीयंत्र. जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहण्यासाठी श्रीयंत्र हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही या शुभ मुहूर्तावर श्रीयंत्र आणायला अजिबात विसरू नका. कारण हिंदू धर्मग्रंथामध्ये असे सांगितले आहे की ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते, त्याची पूजा केली जाते, त्या घरामध्ये अष्टलक्ष्मी वास करते. श्रीयंत्राची स्थापना केल्यामुळे व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते. कारण श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे, त्यात महालक्ष्मी वास करते. त्यामुळे श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवले जाते तिथले वातावरण पवित्र आणि शुद्ध होते असाही समज आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही नक्कीच श्रीयंत्र खरेदी करू शकता. आणि जरी तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर मग तुम्ही या दिवशी दुसरी वस्तू खरेदी करू शकता, तर ते म्हणजेच कुबेर यंत्र. कुबेर यंत्र नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कुबेर यंत्राची सुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. कारण कुबेर यंत्राला आपण धनाची देवता असे मानतो. कुबेर यंत्राचे भरपूर असे लाभ आहेत. कुबेर महाराज तुमच्या धनसंपत्तीला दुसऱ्यांची दृष्ट लागू देत नाहीत व आपले धन सुरक्षित ठेवण्यास मदत करतात. कुबेर यंत्राची स्थापना केल्यामुळे धन येण्याचे मार्ग खुलतात आणि धनप्राप्ती होते. तसेच व्यापारी लोकांसाठी हे यंत्र खूप लाभकारी आहे. या यंत्रामुळे व्यापारी वर्गाचे इन्कम वाढते असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही एका यंत्राची स्थापना करू शकता आणि जरी तुमच्याकडे दोन्ही यंत्र नसतील तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. यानंतरची तिसरी वस्तू आहे तर ती म्हणजेच गजलक्ष्मी. गजलक्ष्मी जर तुम्हाला घ्यायची असेल त्यांनी या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नक्कीच गजलक्ष्मी खरेदी करू शकता. आता मी ज्या काही तुम्हाला 2-3 वस्तू सांगितल्या त्या तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. कारण शुभ काळात केलेले कार्य किंवा खरेदी नेहमी शुभ फळ देत असते. आणि जरी अशा वस्तू ज्यांना घेणं शक्यच होत नाही तर त्यांनी कमीत कमी या नवीन वर्षाची सुरुवात नवीन वस्त्र घेऊन तरी नक्कीच करावी. मग ते कुणालाही तुम्ही घेऊ शकता, लहान मुलांसाठी घ्या किंवा मोठ्यांसाठी घ्या, तुम्ही कोणालाही घेऊ शकता. एखादी साडीसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता किंवा आपल्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांनाही तुम्ही ड्रेस वगैरे घेऊ शकता. तसेच बरेच लोक या दिवशी वाहन पण खरेदी करतात. जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर अर्थात तुम्ही या शुभ मुहूर्तावर वाहन खरेदीसुद्धा करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी तुम्ही छोटीशी सायकलसुद्धा खरेदी करू शकता.
आणि जरी तुम्हाला या वस्तूंपैकी कुठलीही वस्तू खरेदी करणं शक्य होत नसेल किंवा तुम्हाला घ्यायची नसेल तर मग तुम्ही स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये आणू शकता आणि याच दिवशी स्वामी महाराजांची आपल्या देवघरात प्राणप्रतिष्ठासुद्धा करा. मूर्ती किंवा फोटो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या दिवशी तुम्ही मूर्ती किंवा फोटो आणून प्राणप्रतिष्ठा करा किंवा मग दुसऱ्या दिवशीही स्वामी समर्थ प्रकट दिन असतो तर त्या दिवशी स्वामींची मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा केली तरीही चालेल. याशिवाय अनेक लोक आपल्या घरामध्ये बऱ्याच वस्तू घेतात. कोणी TV घेतं, फ्रीज, कोणी ओव्हन घेतं, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे तुम्हाला जे हवं असेल तर या शुभ मुहूर्तावर नक्कीच खरेदी करू शकता. तर हा शुभ मुहूर्त आहे, तर या दिवशी आपण काही ना काही वस्तूही खरेदी करायची आहे, कारण ही एक आपली आठवण असते की चांगल्या मुहूर्तावर घेतलेली वस्तू आयुष्यभर टिकते आणि ती नेहमी आपल्यासोबत राहते. तर या दिवशी तुम्ही यापैकी कोणत्याही गोष्टींची खरेदी नक्कीच करू शकता. पण देवघरात जर तुम्हाला घ्यायचं असेल तर श्रीयंत्र, कुबेर यंत्र, गजलक्ष्मी, महालक्ष्मीचा शिक्का, चांदीचा गणपती, सोनं, चांदी, हिरे यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करा. आणि जरी तुम्ही यातील एखादी वस्तू खरेदी केली असेल तर आपल्याकडे कुठलीही नवीन वस्तू आणली तर त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही वस्तू घरात नवीन आणल्यावरती त्याची पूजा करायची आहे, अशी प्रथा आपल्याकडे आहे. कुठलीही नवीन वस्तू आपण घरामध्ये आणली तर आपण त्याची प्रथम पूजा करतो. मग ती कोणती इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, फक्त वस्त्र जर घेतले तर आपण त्याची पूजा करत नाही. बाकी कोणतीही वस्तू घेतली तर आपण त्याची पूजाही करत असतो. मग तुम्ही TV असेल, फ्रीज असेल किंवा अजून कुठलीही सायकल किंवा वाहन खरेदी, अजून काहीही तुम्ही या दिवशी खरेदी केलं असेल तर आपल्याकडे त्याची पूजा करण्याची पद्धत आहे. तर या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तुम्हाला यापैकी कोणत्याही वस्तू खरेदी करायच्या असतील तर नक्कीच खरेदी करा आणि त्याची पूजा करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलतर्फे मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.